काल झालेल्या सभेविषयी आमदारांवरती टीका केल्या आहेत, तर खरं तर त्यांच्या उमेदवाराविषयी बोलण्यासाठी ती सभा होती, तर त्या सभेमध्ये आमदारांविषयी जास्त बोललं गेलेलं आहे, त्यामुळे आमच्या आमदारांचाच प्रचार जास्त झालेला आहे. आणि आमदारांनी विकास केला की भकास केला हे खोपोलीच्या जनतेने तर दाखवून दिलेलं आहे, कारण खोपोलीची जनता ही सुज्ञ आहे. त्यामुळे खोपोलीच्या जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांना माहिती आहे की आमच्या आमदारांनी आतापर्यंत काय केलेलं आहे जनतेसाठी. आणि जे आमचे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासाठी कुलदीपजी शेंडे, तर कुलदीपजी शेंडेंवरती जे आरोप केलेत म्हणजे ते काचा खाली घेत नाही, कारण ही व्यक्ती त्यांचं व्यक्तिमत्व एवढं चांगलं आहे की कुठेही गालबोट लावण्यासारखं व्यक्तिमत्व नाहीये. एक चांगलं आणि एक स्वच्छ आणि एक पारदर्शक व्यक्तिमत्व म्हणजे कुलदीप दादा. आणि अशा व्यक्तीवरती जर काही बोलण्याचं कारण म्हणजे बोलण्यासाठी निमित्त नसेल तर ते गाडीच्या काचा खाली घेत नाहीत किंवा वाशीवरून येऊन खारघरवरून येऊन ते जनतेची काय सेवा करणार हा प्रश्न जर उभा असेल तर आज चोवीस तास त्यांचा मोबाईल फोन चालू असतो आणि जरी वाशीवरून येऊन वाशीला जाऊन राहू राहिले असले तरी ते जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहतील. आणि दुसरी राहिली दुसरी गोष्ट की आज जर जनतेने त्यांना निवडून देणार आहेत, एक खोपोलीचा खोपोलीचा एक प्रथम नागरिक म्हणून त्यांच्याकडे जे त्यांचं त्यांच्याकडे जे खोपोलीसाठी जनतेने त्यांना निवडून देणार आहेत तर एक चांगलं नेतृत्व त्यांच्याकडे येणार आहे, तर त्या नेतृत्वाचा ते बरोबर आदर करतील हे आम्ही सांगू शकतो. सभा तर काल त्यांची पार पडलेली आहे, पण या अगोदर अगोदरही सांगू मागच्या मुलाखतीमध्ये पण मी सांगितलेलं आहे की किती सभा झाल्या तरी आता काही फरक पडत नाही, कारण नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत आमचे कुलदीपजी शेंडे यांचा जो अगदी तळागाळातून लोकांपर्यंत पोहोचलेला त्यांचा हात आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचलेले आमचे कुलदीप दादा ह्यांचा आम्ही अगदी डोअर टू डोअर जाऊन प्रचार केलेला आहे आणि प्रत्येक नागरिकांकडून त्यांचा चांगला प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला काहीच फरक पडत नाही, कारण त्या पलीकडेही आम्ही गेलेलो आहे. आणि येत्या तेच सर्व येत्या तीन तारखेला ज्या वेळेला गुलाल आमचा महायुतीचा असेल त्यावेळेला सर्वांना ती गोष्ट माहीत पडेल. आणि आता आता किती काही प्रॉब काही सभा झाल्या तरी त्याचा फरक आम्हाला कोणालाही पडणार नाही.